नमस्कार, मी रुपाली वाघमारे. आज आपण तळोजे इथे आलेलो आहोत. आपण बघत आहोत की आज इथे स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आज इथे स्वामी प्रकट दिवस इथे आज इथे झा- करत आहेत आणि भक्तांची इथे अ, रांगच रांग लागलेली आहे. तर आपण ब- जाणूया भक्तांकडून की आज त्यांना कसं वाटतं. इथे मठामध्ये लांबून भक्तजन इथे आलेले आहेत. आपण जाणूया त्यांच्या प्रतिक्रिया.
प्रथम मी प्रथम मी सर्वांना स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज स्वामी ज्या दिवशी प्रकट झाले, गुढीपा तिथीनुसार गुढीपाडव्याचा दुसरा दिवस, तर स्वामी ज्या वारुळातून प्रकट झाले आपल्या सगळ्या भक्तजनांसाठी, भाविकांसाठी, आपल्याला संसाराच्या सगळ्या व्यापातून आध्यात्मिक वाटचालीसाठी स्वामींनी जे स्वामी जे प्रकट झाले वारुळातून तो आजचा दिवस. आज पहाटेपासून काकडा आरती, त्यानंतर नित्यपूजा, स्वामींची मानसपूजा, पाद्यपूजा, त्यानंतर भजन, आरती, महाप्रसाद, आता जस्ट पारती या पालखी सोहळा आणि त्यानंतर भजन, परत महाप्रसाद, असं सगळं शेड्यूल आहे. हे ठिकाणी तळोजे मजकूर ह्या गावात ही तळोजे मजकूर आपले जे बाबा आहेत परमपूज्य योगीराज यशवंत महाराज यांची स्वतःच्या मालकीची शेत जमीन आहे. तिथे स्वामींच्या संदेशानुसार त्यांनी ते स्वामींच्या मठाची स्थापना केली. एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा आता वटवृक्ष झालेला असं म्हणायला हरकत नाही. भाविकांचा खूप मोठा प्रसिद्ध नेहमीच असतो, आजही आहे, पुढे असू द्या बस. आणि स्वामींच्या कृपा आशीर्वादात त्यांनी राहावे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज स्वामीचा प्रगट दिन आहे, त्यामुळे आपण हे महाराजांनी जेवढं केलंय ते छोट्या रोपट्यापासून भरपूर लोक इथे येतात. ज्या स्वामीचा जो परिचय म्हणजे स्वामी एवढं हे की आपण जो बोलतो तो आपल्याला स्वामी देतातच. असं काय स्वामीचा प्रगट दिन म्हणजे आपण आपण कसं बोलतो हॅपी बर्थडे, असं स्वामीचा प्रगट दिन आज त्यांचा जन्म झालेला आहे, त्यांच्यामुळेच आपण इथपर्यंत आलो आहे. आणि स्वामीचं म्हणजे सांग जेवढं सांगतो तेवढं कमीच आहे, ज्याला जो करतो ना त्यालाच त्याचा फक्त अनुभव होतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचे आभार, तुम्ही येऊन या कार्यक्रमाची दखल घेतल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. खरं तर हा सोहळा गेले सव्वीस वर्ष इथे चालू आहे आणि सातत्याने चालू आहे. खरं तर हे जे स्वरूप आलेलं आहे या स्थानाला किंवा या सोहळ्याला, हे स्वामींचा कृपा आशीर्वाद आहे. आपण सर्व हा जो सोहळा आहे तो कोणा एकट्याचा किंवा एकत्र एकट्याचा नाही, तो एकत्र मिळून सोहळा उत्सव साजरा होत आहे.
आणि हे जे भाविक जन इथे आता आपण पाहत असेल, हे जमलेलं आहे ते स्वामींच्या श्रद्धेपोटी आणि बाबा श्री गुरुवर्य यशवंत महाराज यांचा कृपा आशीर्वाद त्यांना लाभल्यामुळे इथे दर्शनाला येत असतात. आता येणाऱ्या वर्षभरामध्ये अनेक गुरुवारचे किंवा येणारा प्रत्येक गुरुवार इथे अन्नदान आणि संध्याकाळी पालखी असा उत्सव होत असतो. वर्षभरामध्ये अनेक कार्यक्रम इथे होत असतात आणि प्रत्येक कार्यक्रमाला भाविक भक्तगणांचा हाच उत्साह आणि हाच आनंद आपल्याला पाहायला मिळतो.
स्वामींच्या आशीर्वादासाठी आलो आहे. त्यांच्यावर विश्वास फार ठेवतो आम्ही लोक.
आपण बघू शकता की आज माझ्यासोबत एक अशा स्वामी भक्त आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणूया की आज त्यांना कसं वाटतं इथे आल्यानंतर मठामध्ये एक वेगळा अनुभव, काय सांगाल ताई?
हम्म, माझं नाव अनिता हनुमंत जोगी आणि प्रथमच आम्ही अ, प्रगट दिनाच्या निमित्तानं इथं आलेलो आहोत आणि गोटगावातून आलेलो आहोत. आज अ, आपल्या जसं आई वडिलांना भेटल्यानंतर खूप आनंद होतो, तसाच स्वामींना भेटल्यानंतर आनंद होतो आणि सगळ्या भाविकांच्या इच्छा आज पूर्ण होण्याचा दिवस आहे, म्हणून प्रत्येक भाविक आपल्या काही मनातल्या इच्छा काही घेऊन आलेला आहे आणि खूप आनंदाने त्यांच्याशी भेटतात, सगळ्यांना आनंद होतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदत्ता धन्य तुझा दरबार, गुरुदत्ता धन्य तुझा दरबार. Thank you.
नाही, ॲक्च्युली इथे आम्ही दर गुरुवारीच येतो, पण आजच्या दिवसात तर खूपच क्राऊड आहे आणि स्वामींचा स्वामींचे भक्त इथे भरपूर वाढलेत. मी आम्ही जेव्हा पहिल्यांदा सहा महिन्याआधी आलेलो तेव्हा खूपच कमी क्राऊड होता आणि आता आम्ही बघतोय की उभं राहायला जागा नाही आहे आणि आज प्रकट दिना दिवशी तो खूपच वेगळा अनुभव येतोय. एक स्वामींची वेगळीच इथे शक्ती आणि भक्ती दिसती आहे.